चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नितीश कुमार बनले बिहारचे मुख्यमंत्री. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएच्या प्रचंड विजयानंतर आता राज्यात नवीन सरकार स्थापन झाले आहे. नितीश कुमार यांनी 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली असून एक इतिहास रचला आहे. नितीश कुमार यांच्यासोबत 26 मंत्र्यांनी शपथ घेतली. नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळात भाजप सरकारचे दोन उपमुख्यमंत्री असतील. नितीश सरकारमध्ये सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, तर नितीश कुमार यांनी गेल्या 25 वर्षात 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. यावेळी मंचावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते. एनडीएने बिहार विधानसभा निवडणुकीत जोरदार आघाडी घेत पुन्हा सर्व पक्षांना चारीमुंड्या चीत केले आहे. यामुळे नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळात आता जम्बो मंत्रिमंडळ स्थापन झाले आहे. नवीन सरकारमध्ये भाजपचे 14 मंत्री, तर मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या व्यतिरिक्त जेडीयूमधून सात मंत्री असतील. जीतन राम मांझी यांच्या नेतृत्वाखालील हिंदुस्थानी आवाम मोर्चा आणि उपेंद्र कुशवाह यांच्या राष्ट्रीय लोक मोर्चा मधून प्रत्येकी एक एक मंत्री असतील, असे आता स्पष्ट झाले आहे. बेळगाव गोव्यादरम्यानच्या चोर्ला रस्त्याच्या नूतनीकरणाला सुरुवात. कर्नाटक आणि गोव्यादरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाच्या असलेल्या चोर्ल्या रस्त्याचे आता नूतनीकरण सुरू करण्यात आले आहे. मागील पावसाळ्यापासून या रस्त्यासमोर अनेक समस्या उभ्या ठाकल्या होत्या. त्यांचे निवारण करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याने आता या नूतनीकरणाचे काम सुरू केले आहे. मलप्रभा नदीवरील अर्धवट बांधलेल्या कुसमळी पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी पुलाजवळ वाहतूक वळवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. काम सुरू असताना वाहतूक खंडित होऊ नये यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. चोर्ला मार्गे बेळगाव गोवा या ठिकाणी खराब झालेल्या रस्त्यांच्या नूतनीकरणाचे काम लवकरच सुरू होईल, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
श्री कपिलेश्वर मंदिरात दीपोत्सव उत्साहात साजरा. श्री दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिर व तलावाच्या आवारात लक्ष दीपोत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. यावेळी शहर परिसरातील भक्तांनी मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभाग घेतला होता. यावेळी अध्यक्ष राहुल कुरणे, उपाध्यक्ष विवेक पाटील, अभिजित चव्हाण, अजित जाधव, अनिल मुतगेकर, सुनील बाळेकुंद्री, संजय मणगुतकर, महेश सांबरेकर, करण पाटील, दौलत जाधव यांच्यासह प्रसाद बांबुळकर व इतर सदस्य सेवेकरी उपस्थित होते. नागरिकांनी दीपोत्सवात सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तत्पूर्वी श्री कपिलेश्वर मंदिरात महाआरती करण्यात आली. यामध्ये देखील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दीपोत्सवानंतर कपिलेश्वर मंदिरासह तलावाचा परिसर दीपोत्सवाने उजळून निघाला होता. याचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. तिसऱ्या रेल्वे गेटच्या ओव्हरब्रिज दुरुस्तीचे काम पूर्ण. तिसरे रेल्वे गेट येथील उड्डाणपुलाच्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम मागील काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीने या रस्त्याच्या दुरुस्तीची जबाबदारी हाती घेण्यात आली होती. नियोजित वेळाच्या पूर्वी कंत्राटदाराकडून सदर कामाची पूर्तता झाली असल्यामुळे आता तिसरे रेल्वे गेट उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. त्यामुळे आता रहदारीचा ताण कमी होण्याची शक्यता असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. लघु उद्योग उभारणीसाठी महिलांना सरकारचा पूर्ण पाठिंबा. राज्यातील महिलांनी लघु उद्योग स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतल्यास सरकारकडून आर्थिक आणि सर्व प्रकारे पाठिंबा देण्याची ग्वाही महिला आणि बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. कर्नाटक वाणिज्य आणि उद्योग महासंस्थेच्या कार्यक्रमात बोलताना महिला आणि बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. महिलांना उद्योगासाठी वार्षिक 3% व्याजदराने 5 कोटी रुपयांपर्यंत कर्जसुविधा उपलब्ध करून देण्याची घोषणा त्यांनी केली. जास्तीत जास्त महिलांनी स्वतःचे उद्योग उभारून आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हावे यासाठी सरकार प्रोत्साहन देईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या गृहलक्ष्मी योजनेसाठी 32,000 कोटी रुपये सरकारने दिले असल्याची माहितीही त्यांनी दिली. तसेच सरकारच्या योजनेचा महिला वर्ग अधिकाधिक लाभ घेत असून उद्योजकांनी देखील यामध्ये महिलांच्या पुढाकारासाठी सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. लघु उद्योगातील उभारणीत महिलांना सरकारकडून आवश्यक त्या सर्व उपाययोजना उपलब्ध करून देण्यात येतील, तसेच आवश्यक सहकार्य करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी निमंत्रित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.